संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे एका कार्यक्रमासाठी जात असताना काही गुंडांनी भ्याड हल्ला केलेला आहे. सर्वप्रथम मी या गुंड प्रवृत्तीच्या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. प्रवीणदादा गायकवाड हे अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेड या पुरोगामी चळवळीचं नेतृत्व करतात, काम करतात आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक वर्षापासून ते कार्यरत आहे. अशा व्यक्तींवर भ्याड हल्ला करून पुरोगामी विचारांना संपवण्याचं हे कारस्थान आहे. Deepak Kate आणि त्यांच्या ज्या गुंडांनी हा हल्ला केलेला आहे तो Deepak Kate Bharatiya Janata पार्टीचा पदाधिकारी असून यापूर्वी या दीपक काटेजवळ पुणे विमानतळावर पिस्तूल आणि काडतुसं सापडलेली होती आणि त्याला अटकसुद्धा झालेली होती आणि आज त्याने प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला केलेला आहे. ही जी विकृती आहे ही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत असून पुरोगामी विचाराच्या लोकांना त्यांचा विचार दडपण्यासाठी ही मंडळी कार्यरत आहे. सरकारने ताबडतोब Deepak Kate आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक करावी आणि कठोरात कठोर शिक्षा करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड आपल्या नेहमीच्या पद्धतीने हल्ला करणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त करण्यासाठी तयार आहे. कारण जर छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार दडपण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात होत असेल तर आम्ही कदापिही शांत बसणार नाही, गप्प बसणार नाही. हल्लेखोरांना जशास तसे उत्तर देण्यासाठी संभाजी ब्रिगेड सज्ज आहे आणि म्हणून सरकारने या गोष्टीची ताबडतोब दखल घेऊन हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी.